श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या चमत्कारिक स्वामी संदेशामध्ये सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. तुमचं जीवन सध्या एका अंधाऱ्या वळणावरून जात आहे, पण स्वामी समर्थ तुमचं मार्गदर्शन करत आहेत. स्वामी समर्थ महाराज लवकरच तुमच्या जीवनात एक मोठा चमत्कार घडवणार आहेत. म्हणून या स्वामी संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. मन लावून आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला लवकरच एक प्रकाशमय वाट देव देणार आहेत, ज्या वाटेवर तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंद मिळणार आहे. म्हणून या दिव्य आणि शक्तिशाली स्वामी संदेशासाठी तुमची निवड झाली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही कधी विचार केला नसेल तशा प्रकाशाच्या अद्भुत गोष्टी तुमच्यासोबत घडतील. संकट कधीच कायमची नसतात, ती फक्त तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात. देवाने तुमचं भविष्य एका सुंदर मार्गासाठी तयार केलं आहे, जिथं तुम्हाला तुमचं स्वप्न प्रत्यक्षात उतरताना दिसेल. तिथं तुमचं मन शांत आणि समाधानाने भरून जाईल. श्री स्वामी समर्थ तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेण्यासाठी स्वतः तुमचं मार्गदर्शन करत आहेत. ज्या गोष्टी तुमच्या मनात कायम खंत निर्माण करत होत्या त्या लवकरच तुमच्यासाठी आनंददायी बनतील. तुमचं कठीण परिश्रम आणि श्रद्धा एकत्र येऊन तुमच्यासाठी असं यश निर्माण करतील, ज्याच्या तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर खूप सकारात्मक परिणाम होतील. फक्त स्वतःवर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा. तुमचं जीवन एका मोठ्या चमत्कारासाठी सज्ज होत आहे. देव म्हणतात, तुमच्या मनातील आशा आणि विश्वास हीच तुमची खरी शक्ती आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आज दूर वाटत आहेत त्या देवाच्या कृपेने सहज तुमचं जीवन उजळण्यासाठी येतील. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान तुमच्यासमोर उभं राहील. फक्त धीर आणि संयम ठेवा. तुम्ही स्वतःला अशा ठिकाणी पाहाल जिथे सगळं तुमच्या मनासारखं घडेल. देवाने तुमच्यासाठी एका अद्भुत योजनेची रचना केली आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी खूप प्रार्थना केली ती आता प्रत्यक्षात उतरायला लागली आहे. तुमचं आयुष्य एका नवीन सुरुवातीसाठी तयार होतंय, जिथं आनंद, समाधान आणि यश तुमचं स्वागत करेल. स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या श्रमाचं फळ तुम्हाला योग्य वेळी मिळणार आहे. म्हणूनच मेहनत करत राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच तुमचं ध्येय गाठण्याची संधी मिळेल. प्रत्येक संकट हा एक नवा अनुभव घेऊन येतो आणि हा अनुभव तुमचं मनोबल वाढवण्यासाठी असतो. देव नेहमीच आपल्या भक्तांवर प्रेम करत असतात आणि ते तुमच्यासाठी एका मोठ्या चांगल्या गोष्टीची तयारी करत आहेत. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की सर्व काही संपलं आहे, त्या क्षणी स्वामींचा आशीर्वाद तुमचं जीवन बदलून टाकेल. तुमच्या कष्टाचं फळ आता देवाच्या कृपेने तुमचं आयुष्य समृद्ध करणार आहे. ज्या गोष्टी तुम्हाला वाटत होत्या की अशक्य आहेत त्या आता सहज शक्य होऊ लागतील.
तुमच्या मनातला गोंधळ दूर होईल आणि तुम्हाला ज्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे त्या गोष्टी तुमच्या समोर येतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि कर्म करत राहा, कारण तुम्ही लवकरच एका मोठ्या जीवनाचा अनुभव घेणार आहात. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं नाव मोठ्या दिव्य चमत्कारासाठी निवडलं गेलं आहे. आता फक्त तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यासाठी पाऊल उचलायचं आहे. देव तुमच्यासाठी चांगल्या गोष्टींची योजना करत आहेत आणि तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर नेण्याच्या तयारीत आहेत. फक्त तुम्हाला तुमच्या मार्गावर श्रद्धा ठेवून चालत राहायचं आहे. तुमच्या अडचणी आता संपण्याच्या मार्गावर आहेत, कारण देव तुमचं जीवन एका सकारात्मक वळणावर नेणार आहेत. तुम्हाला अशा प्रसंगाचा सामना करायला लागेल ज्यामुळे तुमचं मन अधिक मजबूत होईल आणि तुम्हाला आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहता येईल. लवकरच तुम्ही तुमच्या जीवनात आनंद घेऊ शकाल आणि स्वतःला तुम्ही समृद्ध कराल. स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर तुमचं संरक्षण करत आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या त्या आता तुमच्यासाठी एक संधी बनतील. देवाच्या कृपेने तुमचं आयुष्य एका नवीन चमत्काराकडे जात आहे. फक्त मन शांत ठेवा आणि तुमच्यावर, तुमच्या कष्टावर आणि तुमच्या विश्वासावर फक्त मन लावून श्रद्धा ठेवा, कारण मेहनतीचं फळ नेहमी गोड असतं आणि श्रद्धेचं फळ नेहमी आपल्या आयुष्याला नवीन वळण देत असतं. म्हणून लक्षात ठेवा, कष्टाशिवाय आणि श्रद्धेशिवाय तुम्हाला पर्याय नाही. संयम ठेवा, येणारे दिवस तुमच्यासाठी चमत्कारिक असतील. आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. तुमचं आयुष्य सध्या एका अशा टप्प्यावर आहे जिथं प्रत्येक गोष्ट अनिश्चित वाटते, पण स्वामी समर्थ सांगतात की हा काळ फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी आहे. तुम्ही जर संयम ठेवला आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला तर तुमचं आयुष्य एका मोठ्या आणि अद्भुत चमत्काराने भरून जाईल. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या सहज शक्य होतील. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं भविष्य आता एक चांगली दिशा घेणार आहे. तुमचं श्रम आणि श्रद्धा यांचं योग्य फळ लवकरच तुमच्या समोर येईल. स्वामी समर्थ तुमच्यासाठी एका अद्भुत योजनेची रचना करत आहेत. तुम्हाला वाटतंय की अडचणी तुमच्या आयुष्यात का येत आहेत, पण त्या अडचणी तुम्हाला एका मोठ्या योजनेसाठी तयार करत आहेत. देव म्हणतात, तुमचं आयुष्य सध्या एका तपस्येत आहे आणि तपस्येचं फळ नेहमीच महान असतं. त्यामुळे ज्या अडथळ्यांचा तुम्हाला सामना करावा लागत आहे त्यांना एक संधी समजा, कारण त्या तुम्हाला अधिक परिपक्व बनवतात.
लवकरच तुमचं जीवन एका नवीन आनंददायी प्रवासाला सुरुवात करणार आहे. तुमच्या मेहनतीची दखल घेत स्वतः स्वामी समर्थ महाराज तुमचं संरक्षण करत आहेत आणि तुमचं नाव जीवनाच्या नवीन यादीमध्ये लिहिलं जात आहे. ज्या गोष्टींवर तुमचा ताबा नव्हता त्या गोष्टी आता सहज तुमच्या हातात येतील. संकट नेहमी तात्पुरती असतात, पण यश कायम तुमच्यासोबत राहतं. स्वामी समर्थ तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं जीवन एका अशा ठिकाणी घेऊन जात आहेत जिथं तुम्हाला आनंद, समाधान आणि भरभराट मिळेल. देव तुमच्या आयुष्याचं नियोजन अशा प्रकारे करत आहेत की तुम्ही स्वतःही त्याचा विचार करू शकणार नाही. ज्या गोष्टी तुम्हाला गमावल्यासारख्या वाटत होत्या ते आता तुमच्या आयुष्यात मोठी देणगी बनून तुमच्या समोर येतील. स्वामी समर्थ सांगतात, ज्या गोष्टींवर तुम्ही श्रद्धा ठेवता त्या गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतात. त्यामुळे फक्त सकारात्मक राहा आणि तुमच्या कर्तृत्वावर सतत मेहनत करत राहा. तुम्हाला जे हवं होतं ते सर्व लवकरच तुमच्यासमोर साकार होईल. तुमचं भविष्य एका प्रकाशमय दिशेला वळण आहे, जिथं तुमचं नाव मोठ्या आनंदाशी जोडलं जाईल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला ज्या गोष्टींची वाट पाहायला लागली त्या आता तुमचं जीवन समृद्ध करण्यासाठी सज्ज आहेत. तुमच्या अडचणी आता संपत चालल्या आहेत आणि देव तुमच्यासाठी आनंद, यश आणि समाधानाचं एक मोठं दार उघडत आहेत. ज्या क्षणी तुम्हाला अपेक्षा होती तो क्षण आता फार दूर नाही. स्वामी समर्थ सांगतात की आयुष्यातील प्रत्येक प्रसंग हा एका मोठ्या गोष्टीचा भाग असतो. तुम्हाला वाटत असेल की तुमचं श्रम व्यर्थ जातंय, पण असं नाही. तुमच्या मेहनतीला आता देवाची साथ मिळेल आणि तुम्हाला ज्या गोष्टीचं स्वप्न बघायची सवय होती ते स्वप्न आता तुमचं जीवन सत्यामध्ये उतरेल आणि संकट कायमची संपून जातील. तुम्हाला एक मोठ्या सुखद अनुभवासाठी देव तयार करत आहेत. तुमच्या स्वप्नांची पूर्तता लवकरच होणार आहे, कारण स्वामींचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. ज्या अडचणींनी तुम्हाला आजवर अडवलं ते आता तुमचं यश सुनिश्चित करण्यासाठी दूर होतील. तुम्ही ज्या गोष्टींवर प्रामाणिकपणे मेहनत घेतली त्या गोष्टी तुमच्यासाठी फळ देण्याची वेळ आता आली आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि धीराने पुढे जात राहा. स्वामी समर्थ तुमचं आयुष्य एका मोठ्या आनंदासाठी तयार करत आहेत. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा देव तुमच्यासाठी एक चांगली योजना तयार करत असतात. प्रत्येक कष्ट हा एक चांगल्या भविष्याची नांदी असतो आणि त्यामुळे तुमचं भविष्य आता एका सकारात्मक दिशेला जाणार आहे. लवकरच तुम्हाला असं काही मिळेल जे तुम्हाला वाटलंही नसेल आणि ते तुम्हाला संपूर्णपणे आनंदाने भरून टाकेल.
तुमचं आयुष्य सध्या एका बदलाच्या टप्प्यावर आहे, जिथं तुम्हाला एका मोठ्या चमत्काराचा अनुभव येईल. तुम्ही जेव्हा अंधारात वाट शोधत होता तेव्हा देव तुमच्यासाठी प्रकाशाचं एक छोटं पण स्थिर रूप दाखवत होतं. तो प्रकाशच तुम्हाला तुमच्या जीवनाच्या भविष्याकडे घेऊन जाईल. स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या श्रद्धेची परीक्षा घेतली जाते आणि ही परीक्षा तुम्हाला तुमचं जीवन घडवण्यासाठीच द्यायची आहे. तुमच्या जीवनाची दिशा आता एका मोठ्या सकारात्मक वळणाकडे वळत आहे. ज्या गोष्टी तुम्हाला गमावल्यासारख्या वाटत होत्या त्या गोष्टी लवकरच आता नवीन संधीमध्ये देव तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. देव तुमचं संरक्षण करत आहेत आणि तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथं आनंद, समाधान आणि भरभराट तुमचं स्वागत करेल. ज्या गोष्टींवर तुमचा ताबा नव्हता त्या गोष्टी आता चमत्कार बनून तुमच्या आयुष्यामध्ये पदार्पण करणार आहे. आजचा हा स्वामी संदेश तुमचं जीवन बदलणार आहे. तुमच्या जीवनात एक नवीन व्यक्ती येणार आहे जी तुमचं आयुष्य कायमचं बदलून टाकणार आहे. या संदेशासाठी तुमची निवड झाली आहे, कारण या संदेशाची तुमच्या आयुष्याला खूप गरज आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, अर्धवट सोडू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. तुमचं जीवन सध्या एका मोठ्या वळणावर आहे आणि तुम्ही जेव्हा निराश होऊन पुढे न पाहण्याचा विचार करत आहात तेव्हा देव तुमच्यासोबत आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे तुम्ही ज्या गोष्टींवर विश्वास ठेवला ते आता तुम्हाला बघायला मिळणार आहेत. अडचणी आणि समस्याचे काळ कोणत्याही वेळी संपून तुम्हाला तुम्ही हवी असलेली गोष्ट मिळवू शकाल. या सर्व कष्टांच्या पावलावर तुम्हाला देवाचे मार्गदर्शन मिळत आहे आणि लवकरच तुमचं जीवन एक अशा यशाने भरून जाईल जे तुम्ही कधीच विचार केला नव्हता. देवाच्या कृपेने तुमचं आयुष्य एका सुखद बदलाच्या दिशेने वळत आहे. तुम्ही जेव्हा असं वाटत असेल की तुमच्या प्रयत्नांची काहीतरी फलश्रुती होईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल की तुम्ही हवं असलेलं यश तुमच्या जवळ येतं. स्वामी म्हणतात, तुमचं श्रम आणि विश्वास याचे फळ तुम्हाला योग्य वेळेत मिळेल. या वेळेत फक्त तुमच्यावर श्रद्धा आणि तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. देव तुम्हाला कठीण प्रसंगातून बाहेर काढतील आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला एक वेगळा आणि जीवन बदलणारा मार्ग मिळेल. तुमचं आयुष्य सध्या एका चमत्कारासाठी सज्ज होत आहे, जिथे तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. देव तुम्हाला त्या मार्गावर नेणार आहे जिथं तुमचं जीवन सुखदायी आणि आनंदी असेल. ज्या गोष्टी तुमच्यापासून दूर होत्या त्या तुम्हाला आता सहजपणे मिळतील, कारण तुमचं श्रम आणि तुम्ही ठेवलेली श्रद्धा तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवणार आहे.
तुमचं जीवन एका मोठ्या समृद्धीच्या दिशेने जात आहे आणि तुम्ही जेव्हा असं तुम्हाला वाटत असेल की काहीतरी चुकतंय, तेव्हा देव तुमचं मार्गदर्शन करायला तयार आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटत होतं की अशक्य आहे त्या लवकरच तुमच्यासोबत घडतील. तुमचं जीवन एका नवीन अध्यायात प्रवेश करत आहे, जिथं तुम्ही यश, सुख आणि शांतीचा अनुभव घेणार आहात. देवाच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका सुंदर मार्गावर जात आहे. तुमच्या प्रत्येक कष्टाचं सार्थक होईल आणि तुम्ही ज्या गोष्टींसाठी मेहनत घेत आहात त्या पूर्ण होतील. स्वामी समर्थ सांगतात की तुमच्या प्रत्येक कृतीचा एक अद्भुत परिणाम होईल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी कष्ट घेतले आहेत त्या आता तुमचं भविष्य उजळवण्यासाठी सज्ज होतात. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो मार्ग तुमचं जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. फक्त श्रम करत राहा आणि देव तुमच्यासाठी त्यांच्या कृपेचा दरवाजा उघडतील. ज्या गोष्टी तुम्ही आजपर्यंत पाहिल्या नाहीत त्या तुमचं जीवन एका नवीन आणि सुंदर रूप घेऊन उभ्या राहतील. तुमच्यासोबत देव कायम आहेत आणि त्यांची कृपा तुमच्या जीवनावर भरभरून आहे. म्हणून देवाच्या या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष न करता मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सध्या कठीण परिस्थितीमध्ये अडकून राहिले आहात, पण असं नाही. देव तुमचं रक्षण करत आहे आणि आता तुमचं भविष्य नवीन दिशा घेणार आहे. ज्या गोष्टींवर तुम्ही अनेक वर्ष विश्वास ठेवला त्या लवकरच तुमच्या सोबत असतील. तुमचं जीवन एक दिव्य मार्गदर्शनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. श्री स्वामी समर्थ तुमचं भविष्य एका मोठ्या जीवनाकडे, एका मोठ्या भविष्याकडे घेऊन जाणार आहेत. तुमच्या जीवनात एका नव्या अध्यायाची सुरुवात होत आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन आता एका चांगल्या दृष्टीने बदलणार आहे. ज्या गोष्टींनी तुम्हाला अपयशाचं भान दिलं त्या गोष्टी आता तुमचं यश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात मदत करणार आहे. देवाची कृपा तुमच्यावर असताना तुम्ही ज्या अडचणींमध्ये सध्या आहेत त्यांना पार करून तुमचं जीवन एका उज्ज्वल भविष्याकडे वळण घेणार आहे. प्रत्येक कष्टाचं, प्रत्येक प्रयत्नाचं आणि प्रत्येक तुमच्या श्रद्धेचं लवकरात लवकर एक सुंदर फळ तुम्ही बघणार आहात. स्वामी समर्थ तुमचं जीवन एका अनंत यशाच्या मार्गावर नेणार आहेत. तुमचं जीवन आणि कष्ट हे सर्व काही साध्य करणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींपासून खूप चिंता करत होतात त्या गोष्टी देवाच्या कृपेने तुम्हाला नक्की दिल्या जातील. तुमचं मार्गदर्शन योग्य दिशा घेत आहे आणि देव तुमचं भविष्य एका अद्भुत प्रकारे सजवत आहेत. तुम्ही या मार्गावर पुढे चालत आहात, तो मार्ग तुम्हाला सर्व काही देणार आहेत. तुम्ही जो विश्वास ठेवला आहे त्याच्यावर तुम्हाला मोठं यश मिळेल. स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा आणि विश्वास ठेवून मार्गावर चालत राहा आणि देव तुम्हाला योग्य वेळी यश नक्की देतील.
तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत आहात त्या लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तुमचं भविष्य एका सुंदर चमत्काराने भरून जाईल, कारण तुमचं मार्गदर्शन आणि स्वामींची कृपा तुम्हाला योग्य दिशेने नेत आहे. तुमचं जीवन आता एका नव्या सुरुवातीसाठी सज्ज होत आहे. ज्या गोष्टी तुमच्यासाठी असंभव वाटत होत्या त्या लवकरच तुमच्यासोबत घडणार आहे. देवाच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही एक चांगलं भविष्य उभारू शकाल. स्वामी समर्थ तुमचं जीवन एका सकारात्मक दिशेने नेणार आहेत. तुमचं श्रम आणि विश्वास आता फळ देण्याची तयारी करत आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक कडू प्रसंग एक दिवस तुमचं यश बनून उभं राहील. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं श्रम आणि विश्वास तुमच्या जीवनातील एक चमत्कार घडवतील. आज जरी तुम्हाला अशा परिस्थितीत तुम्ही दिसत असले तरी प्रत्येक गोष्ट धूसर आणि अंधारात दिसते, तरी तुम्हाला हे लक्षात घ्या की अंधारानंतरच एक चांगला प्रकाश येणार आहे. तुमचं आयुष्य एका सुंदर परिवर्तनाच्या काठावर आहे आणि देवाच्या कृपेने तुमचं भविष्य हे एक स्थिर आणि सुखी जीवन असणार आहे. तुमचे प्रयत्न आणि त्यावरील विश्वास तुमचं जीवन एका महान यशाने भरेल. तुमच्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा तुम्हाला नव्या मार्गावर घेऊन जात आहे, जिथे तुम्ही अनेक गोष्टी साध्य करू शकतात. आज या क्षणाला तुम्ही ज्या गोष्टीसाठी मेहनत घेत आहात, लवकरच त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या जीवनाच्या सर्वोत्तम मार्गावर घेऊन जाणार आहे. तुम्ही जीवनात नवीन उंची गाठणार आहात, जिथं तुम्ही सर्व काही मिळवू शकाल. चिंता करू नका, कारण देवाची कृपा सर्वांवर होते. आपण जे दिवस काढले ते दिवस आठवा, ज्या दिवसातून आपण गेलो ते दिवस आठवा, जे दुःख आपल्याला झालं ते आठवा आणि त्याची प्रेरणा घेऊन तुम्हाला जीवनात पुढे खूप कष्ट करायचे आहे आणि जे आपल्यासाठी अशक्य वाटत होतं ते स्वामींच्या कृपेने शक्य करून दाखवायचं आहे. जीवनात अनेकदा आपण खूप दुःख सहन केले, अनेक लोकांचे आपल्याला न ऐकवणारे शब्द ऐकावे लागले. या गोष्टींमुळे आपल्या मनाला अनेकदा जखमा झाल्या, परंतु लक्षात घ्या, जेव्हा स्वामी समर्थांची कृपा होते तेव्हा सर्व लोकांचे तोंड बंद होतात आणि फक्त आपलाच प्रकाश सर्वकडे पसरतो. म्हणून आपलं यश फार लांब नाही, आपण जीवनाच्या ध्येयाच्या खूप जवळ आहोत. फक्त थोडंसं संयम ठेवायचं आहे. संयम ठेवा. तुम्ही जे मिळवणार आहात ते अद्वितीय असेल, अविस्मरणीय असेल, ज्याची कधी तुम्ही जीवनात कल्पनासुद्धा केली नव्हती, असं तुम्हाला सर्व काही मिळेल. ज्यावेळी तुम्हाला आपल्या कष्टांची फळं दिसत नसतील तेव्हा लक्षात ठेवा की देवाची कृपा तुमच्यासोबत आहे आणि तुमच्या आयुष्यात लवकरच चांगले दिवस येणार आहे. कधीकधी आपल्याला असं वाटतं की सर्व काही संपलं, सर्व निराशाजनक वाटतं आणि देवाच्या साक्षात्काराची आपल्याला खूप गरज असते. तेव्हा देव अशी एक संधी आपल्याला पाठवत असतात. त्या संधीचा लाभ घेऊन आपण आपलं आयुष्य नवीन प्रकाशाकडे नेत असतो, जिथं फक्त आपलं सुख आणि समाधान लिहिलेलं असतं. कधीकधी सर्व काही असूनसुद्धा सर्व काही हरवल्यासारखं वाटतं, तेव्हा देव आपल्या आयुष्यात अशा व्यक्तींना पाठवतात जे व्यक्ती आपल्या जीवनातील सर्व दुःखांना दूर करून आपलं जीवन आनंदाने भरून टाकतात. देवाची कृपा आपल्यावर सदैव आहे आणि आपण ज्या मार्गावर चालत आहोत ना, तो मार्ग आपलं जीवन समृद्ध करणार आहे. फक्त लक्षात घ्या, आपल्या हातून कोणाचं वाईट होणार नाही याची काळजी घ्या. आपलं मन नेहमी शुद्ध आणि साफ ठेवा. देव तुमच्या हवेच्या प्रत्येक श्वासाशी तुमच्या बरोबर आहेत. फक्त आपलं मन निर्मळ ठेवा. देवाची कृपा होतेच, देवाची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. तुमचं जीवन हे तुमच्या अडचणींना एक प्रेरणा म्हणून सामोरं जात आहे आणि या अडचणींना सामोरं जाताना लक्षात ठेवा की आपण जे वाईट दिवस काढले त्या वाईट दिवसांचा अंत आता जवळ येत आहे. त्या वाईट दिवसांचा अंत तुम्हाला करायचा आहे. तुमच्या मेहनतीने, तुमच्या श्रद्धेने आणि तुमच्या जीवनातील अनुभवाने तुम्हाला या प्रत्येक गोष्टीचा शेवट करायचा आहे. आणि जीवनात जे काही घडतंय ते घडत असताना तुमच्या जीवनाचा महत्त्वाचा मार्ग आता तुम्हाला सापडणार आहे. जोपर्यंत आपण प्रयत्न करत राहू तोपर्यंत देव आपल्या सोबत असणार आहे. म्हणून प्रयत्न कधीच सोडू नका. जीवनात अनेकदा अशा गोष्टी घडतात ज्या गोष्टींची आपल्याला कधी कल्पनासुद्धा नसते. तुमचं जीवन एक अशी संधी निर्माण करत आहे जिथे तुम्ही तुमच्या श्रमांना आणि विश्वासांना एक सुंदर परिणाम मिळवू शकाल. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुमचा प्रयत्न आणि विश्वास तुमचं जीवन एक मोठ्या यशाच्या दिशेने घेऊन जात आहे. तुम्ही ज्या कठीण परिस्थितींमध्ये आहात त्या परिस्थितींमध्येच तुम्हाला तुमचं यश मिळवण्यासाठी देवाने एक अद्भुत मार्ग दाखवला आहे. तुम्ही जे काही करत आहात त्यात प्रत्येक छोटे मोठे पाऊल तुम्हाला यशाच्या दिशेने नेईल आणि देव तुमच्याशी आहे. त्यामुळे तुमचं जीवन लवकरच सुंदर आणि समृद्ध होईल. तुमचं प्रयत्न देवाच्या आशीर्वादाने एक नवा टप्पा पार करेल आणि तुमच्या जीवनाला एक पूर्णतः बदलणारा आयाम मिळेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही मेहनत घेतली आहे त्या गोष्टी तुमचं जीवन नवा प्रकाश देऊन तुम्हाला आनंद देतील. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुमचा विश्वास आणि कार्य देवाच्या कृपेने तुम्हाला फळ देणार आहेत. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्या देव तुमचं मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं जीवन एक सुंदर आणि समृद्ध भविष्य घेऊन येईल. प्रत्येक अडचण आणि संकट देवाच्या आशीर्वादाने तुमचं यश बनवणार आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टींसाठी परिश्रम करत आहात त्या लवकरच तुम्हाला फळ देतील. तुमचं आयुष्य एका चमत्कारिक परिवर्तनाकडे लवकरच वळणार आहे आणि तुमचा विश्वास आणि देवावर ठेवलेली ठाम श्रद्धा तुम्हाला सर्वोत्तम काहीतरी फळ देणार आहे. म्हणून देवाची कृपा तुमच्यावर कायमस्वरूपी असणार आहे.
तुमचं जीवन एका सुंदर कथेप्रमाणे उलगडत आहे, जिथे प्रत्येक वळणावर तुमचं यश आणि आनंद तुमचं स्वागत करणार आहे. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुम्ही ज्या गोष्टींसाठी कष्ट घेत आहात त्या गोष्टी तुमचं भविष्य उज्ज्वल करतील. देव तुमचं जीवन एका आशावादी आणि सुखद दिशेने तुम्हाला नेणार आहे, कारण तुमचं प्रत्येक प्रयत्न, विश्वास आणि मेहनत देवाच्या कृपेने लवकरच तुमचं आयुष्य समृद्ध करेल. तुमचं जीवन ज्या गोष्टींसाठी सर्वस्वी समर्पित आहे त्या तुम्हाला लवकरात लवकर योग्य आणि सर्वोत्तम रूपात मिळतील. तुमचं भविष्य सध्या एका दिशेने जात आहे आणि तुम्ही ज्या गोष्टींसाठी मेहनत घेत आहात त्या लवकरच तुमचं जीवन संपूर्णपणे बदलून तुम्हाला नवीन सुख आणि समृद्धी देतील. स्वामी समर्थ सांगतात, देवाच्या आशीर्वादाने तुमचं प्रत्येक प्रयत्न हा तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ देणार आहे. तुमचा प्रत्येक प्रयत्न मोठ्या चमत्कारात बदलणार आहे आणि तुमचं जीवन एक सुंदर, प्रेरणादायक आणि समृद्ध अनुभव होईल. देव तुमचं मार्गदर्शन करत आहे आणि तुम्ही ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत संघर्ष केला आहे त्या तुमचं जीवन एका चमत्कारिक उंचीवर नेतील. तुमचं जीवन म्हणजे एक प्रेरणादायक वळण आहे, जिथे तुम्ही प्रत्येक अडचणीला संधी म्हणून बघणार आहात आणि प्रत्येक ठिकाणी विजय मिळवणार आहात. तुमचं जीवन ज्या गोष्टींसाठी झगडत आहे त्या गोष्टीसुद्धा लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या क्षणी थांबण्याचा विचार करत आहात त्याच क्षणी तुम्ही देवाच्या कृपेने एक नवा श्वास घेत आहात. स्वामी समर्थ सांगतात, तुमच्या जीवनात तुम्ही खूप मोठा माणूस बनणार आहात. फक्त प्रयत्न सोडू नका, कारण जो मनोभावे प्रयत्न करत असतो त्याच्या प्रयत्नाला एक दिवस यश नक्की मिळतं. या पृथ्वी तलावर अनेक लोकांनी संघर्ष केला, अनेक लोकांनी उपाशीपोटी दिवस काढले आणि आज तेच लोक इतरांची प्रेरणा बनत आहेत. म्हणून लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये आपण जे काही बनणार आहोत ती इतरांसाठी प्रेरणा असणार आहे. आपण फक्त स्वतःचा विचार न करता आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा विचार करायला हवा. आपण जे बनणार आहोत त्यामुळे फक्त आपलंच नाही तर सर्वांचं चांगलं होणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण देवाच्या कृपेने तुमचं मार्गदर्शन करतो आहे आणि तुम्ही त्या मार्गावर विश्वास ठेवून पुढे जात आहात. स्वामी समर्थ यांचे मार्गदर्शन तुम्हाला कधीही हार मानायला आणि निराशा होण्याची आवश्यकता नाही असं सांगतात, कारण देव तुमचं आयुष्य एका सुंदर दिशेने वळवत आहे. तुमचे कष्ट आणि विश्वास तुम्हाला लवकरच यश देईल हे नक्की आहे, असं स्वामी समर्थ सांगतात. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत आहात, त्या गोष्टी तुम्हाला लवकरच योग्य फळ देतील. तुमचं जीवन समृद्ध होईल. तुमच्या जीवनात घडणारे सर्व काही नकारात्मक गोष्टी आता सकारात्मक गोष्टींमध्ये बदलणार आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण एका चांगल्या बदलाची सुरुवात आहे. तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी मोठ्या येतील तेवढ्याच तुमचं यश मोठं असेल. म्हणून मोठ्या अडचणी आल्या म्हणून डगमगून जाऊ नका. जीवनात अडचणी येणं हे साहजिक आहे, परंतु त्या अडचणींपासून पळणं हे चुकीचं आहे. म्हणून अडचणींपासून पळण्यापेक्षा त्या अडचणींना सामोरं जा. कधीच कोणाचं वाईट करू नका. सर्वांच्या चांगल्याचा नेहमी विचार करा. तुमचं नक्की चांगलं होईल. आपल्या कुटुंबातील व्यक्तींना कधीच त्रास देऊ नका. ज्या व्यक्ती तुमच्या दुःखाच्या काळात तुमच्यासोबत राहिल्या, तुम्हाला पाठिंबा दिला, त्या व्यक्तींच्या डोळ्यात कधीच तुमच्यामुळे अश्रू येणार नाहीत यांची काळजी घ्या. देव तुमच्या सोबत आहेत, तुमचं रक्षण करत आहेत, तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत आहेत. ज्यांनी तुम्हाला प्रेम दिलं त्यांना कधीच दुःख देऊ नका. त्यांनाही तुमच्याकडून प्रेमाची अपेक्षा असते, म्हणून त्यांनासुद्धा प्रेम द्या. कधीच कोणाचं जीवन निराश बनवू नका. कधीच कोणाला वाईट बोलू नका. देव तुमच्या आयुष्यात नक्की चांगले चमत्कार घडवतील. आजचा हा संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.